नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम माझी ओळख करून देतो मी माझं नाव विजय कळसकर, मी राहणार येसगाव येथील असून इथून जाता येता मी बघतो का बऱ्याच वेळेस असं वाटलं का येऊन भेटावा, पण तुमच्या दुकानाला फार गर्दी राहायची.
बर.
एक निवांत वेळ भेटावा म्हणून मी आज 8:30 वाजता तो आलो. तर माझी सोयाबीन काढून झालेली आहे आणि रब्बीची मका ॲव्हरेज साधारण 50, 48 ते 50 पर्यंत काढून जाता असं ऐकलेलं आहे मी. तर त्या अनुषंगाने मी तुमच्याकडे आलेलो आहे. तर मला माझं जे शेत आहे अगोदर ते सोयाबीनचं आहे. त्या सोयाबीनच्या शेतामध्ये मला असं वाटलं का एकंदरीत आपली मका करावी, रब्बी मका. तर त्यानुसार तुमचं मार्गदर्शन घेण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. आणि ते एक आणि माझ्याकडे पाणी भरायला पण माणूस नाही. तर माझ्या मनात एक विचार आला का ड्रीप पद्धतीने त्या मकीची लागवड करावी, ती कशी करावी, हे असं त्याचं एक मार्गदर्शन तुमच्याकडून मला पाहिजे.
निश्चितच खरीप हंगामापेक्षा रब्बी हंगामामध्ये मक्याचं उत्पादन आपण खरीपपेक्षा रब्बीत ज्यादा घेऊ शकतो. याला कारणही तशीच आहे. पहिला मुद्दा, तुमचं जे रान आहे हे सोयाबीनचं रान आहे आणि सोयाबीनचं शेत हे मक्यासाठी उत्तम बेवड समजलं जातं. हे तर तुम्हाला मान्य आहे का सोयाबीनच्या रानात ताकद असते.
हो, मान्य.
जे मक्याला हवं असतं ते सोयाबीन पासून, म्हणजे सोयाबीनच्या बेवडपासून त्या रानात ते तयार होत असतं.
हो.
आणि ते एक उत्तम फेरपालटीचं पीक ज्याला आपण म्हणतो, त्या सोयाबीन नंतर मका हे अतिउत्तम फेरपालटीचं पीक म्हणून ओळखलं जातं.
त्या रायझोबियमच्या गाठी असतात.
नवे नवे तर ते अधिक दर्जेदार किंवा अधिक उत्पादनाकडे आपल्याला त्यातून आपलं उद्दिष्ट साध्य करता येतं. मग यामध्ये पहिला मुद्दा येतो, जी गोष्ट आपण वेळेत ठरवतो ती त्या वेळेत करता येते, बरोबर?
हो.
आता आपल्याला सोयाबीनच्या रानात मका करायची, सोयाबीन काढून किती दिवस झाले?
साधारण एक 15 3 वार झाले.
15 3 वार. अजून आपण 15 ते 25 नोव्हेंबर पर्यंत थांबू. याचं कारण असं, सोयाबीनचं रान खाली झाल्यानंतर कमीत कमी रानाला जी महिनाभर विश्रांती मिळायला पाहिजे, महिना दीड महिना, ती पुरेपूर झोप किंवा विश्रांती त्या रानाला मिळेल आणि नंतर आपण रान तयार करू. तर यामध्ये खरीप हंगामामध्ये वेळेत लागवड होणे, वेळच्या वेळी त्याला खत व्यवस्थापन करणे, वेळच्या वेळी त्याला रोग कीड नियंत्रणासाठी फवारण्या करणे, यस, आणि आंतरमशागतीची कामं करणे, हे ठरवून सुद्धा बऱ्याच वेळेस केल्या जात नाही. मग कधी कधी अति पाऊस लटकून राहतो, पावसामुळे तुम्हाला मटर खतं टाकायचे ठरवलेले असतात, ते वयाच्या योग्य टप्प्यावर ते टाकणं होत नाही. बऱ्याच वेळेस ओल्यामुळे ज्यावेळेस आळी पडलेली असते किंवा एखाद्या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो आणि ठरलेलं आपल्याला आता हे मारावं लागेल, परंतु पाऊस लटकतो, कधी कधी पावसाचा खंड पडतो. मग ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या वेळेत त्या गोष्टी होत नाही. त्याच्यामुळे खरीप आणि रब्बीमध्ये उत्पादनामध्ये रब्बीमध्ये या सगळ्या गोष्टी आपण ठरवून वेळेत करू शकतो. तसेच रब्बीमध्ये दिवसाचं तापमान आणि रात्रीचं तापमान, रात्री गारवा टिकून असतो आणि दिवसा ऊन असतं, याच्यामुळे ते झाडाची जी अतिरिक्त एनर्जी जी आहे ती वाया न जाता ते अन्नद्रव्य त्या खोडामध्ये साठवलं जातं आणि साठवलेलं अन्नद्रव्य कणसाच्या दाणे भरणे, फुगवण, दाण्याची संख्या वाढणे, परागीभवन या सगळ्या गोष्टीसाठी ते वापर. फक्त यात धोका कोणता असतो, फार लेट मका करायची नाही. ज्यावेळेस मका फुलोऱ्यात असते त्यावेळेस 37-38 अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान नसावं. याचं कारण असं, आता मागच्या वर्षी काय झालं, फेब्रुवारीच्या शेवटी शेवटी तापमान हे 40च्या पुढे, 38च्या पुढे गेलं आणि मग श्रीकेशर आणि पुकेशर, वरचा तुरा आणि खालचं जे रेशीम निघतं कशातलं, कणसातलं, याचं मिलन झाल्यानंतर त्या कणसातून जेवढे धागे बाहेर पडतात ना तेवढेच दाणे त्या कणसात भरले जातात. जर वरचं पुकेशर जर उन्हाने जळालं, ते नपसुक जर झालं तर काही प्रमाणात मक्यालाही आंतरी पडत असते, बरोबर. तर ह्या गोष्टी फक्त यातला एक संभाव्य धोका. पण वेळच्या वेळी पाणी देणे, वेळच्या वेळी खत व्यवस्थापन करणे, वेळच्या वेळी कीड रोग कीड नियंत्रण करणे, नव्हे नव्हे तर आंतरमशागतीची जी कामं आपल्याला करायची आहे ती आपल्याला ठरलेल्या वेळात करता येतात. म्हणून खरीपपेक्षा रब्बीची मका उत्तम असं आपण सांगतो. आणि रानही सोयाबीनचा बेवड आहे. तर मुद्दा आहे उत्पादन घेण्याच्या अनुषंगाने तुम्ही अगोदरच मला सांगितलं का आपल्याला का बरेचसे Maungiri Krushi deepak या संस्थेशी संबंधित असणारे बरेचसे शेतकरी, आता हे आडगावचे, आडगावमध्ये सुद्धा आपल्या असे बरेच शेतकरी आहेत का ते 45 क्विंटल, 48 क्विंटल, 50 क्विंटल, 52 क्विंटल पर्यंत मक्याचं उत्पादन घेणारे शेतकरी आहेत. आणि मग आपल्याला या दृष्टीने काय पावलं उचलावी लागतील? पहिला मुद्दा, सोयाबीन निघून गेल्यानंतर कमीत कमी 1.5 महिना, 1.75 महिने, महिना, सव्वा महिना, 1.5 महिना तर त्या रानाला आराम पाहिजे. तो आपण आराम त्या रानाला तेवढी विश्रांती देऊ. 15 नोव्हेंबर ते नोव्हेंबर एंडिंग पर्यंत आपण रान तयार करू. हे रान तयार करताना आता तुम्ही मला अगोदर बोलले माझ्याकडे पाणी भरायला माणूस नाही, माझ्यासाठी ते योग्यच आहे. आपण ठिबक सिंचन तुमच्याकडे आहे, ड्रीपवरती आपण मका करू. यासाठी आपल्याला फ्लॅट बेड पाडायचे आहे. बेड पाडताना त्याला आडवी काठी, दांडी, तार, चरट बांधून त्याचा जो टॉप आहे हा सरासरी 2.25-2.5 फुटाचा टॉप मिळेल बेडचा, त्या गादी वाफ्याचा. अशा पद्धतीने आपल्याला ते बेड 4 फुटी बेड पाडायचे आहे. आणि मग त्या 4 फुटावरती त्यावरती ड्रीप अथरून जे सीड ड्रिल मशीन आहे हाताने लोटण्याचं, दोन ज्या चोची असतात त्या ड्रिल मशीनच्या हाताने लोटण्याचं जे 7,500-8,000 कंपनीनुसार मॉडेलनुसार ते किमती वेगवेगळ्या, त्या दोन चोचीतलं अंतर हे सरासरी 12 इंच ठेवून, सरासरी नाही 12 इंचच ठेवून, आणि दोन दाण्यातलं अंतर म्हणजे दोन ओळीतलं अंतर हे झालं. आता आता आपली जोडओळ पद्धत होणार आहे, समजून घ्या बरं तुम्ही. ही जोडओळ पद्धत होणार आहे, पट्टा पद्धत होणार आहे.
पट्टा.
म्हणजे 12 इंच बाय 9 इंच प्लस ते मधलं जे अंतर राहील ते 3 फूट राहील.
3 फूट राहील.
तर अशा पद्धतीनं 9 इंच दोन झाडातलं अंतर ठेवून, दोन ओळीतलं अंतर 12 इंच आणि मधली जी आहे 4.5 फूट ते बरोबर 3 फूट शिल्लक राहणार आहे. अशा पद्धतीनं आपण ती या ठिकाणी टोकन आपल्याला मक्याची करायची आहे. मग सरासरी यामध्ये 28,400च्या आसपास झाडं प्रति एकरी बसतात. मग आता यात गणित काय करायचं आहे? प्रति कणीस निव्वळ दाण्याचं जे वजन आहे माउचर वजा करून, तर हे सरासरी आपल्याला 175 200 ग्रॅम पर्यंत घेऊन जायचं आहे. मग 28,000 झाडं जर एकरी बसतात, गेले वरचे 3,000 देवाचे गेले, खाली 25,000 झाडं जरी शिल्लक राहिले म्हणजे 25,000 बिट्ट्या आपल्या हातात तयार होणार आहे. आणि 25,000 बिट्ट्या गुणिले 200 ग्रॅम आपल्याला दाणे एका कणसापासून मिळवायचे आहे. म्हणजे 25 दुने 50 असा अपेक्षित उत्पादनाचा आकडा घेऊन आपल्याला सर्व कामं त्या दृष्टीने करायचे आहे. मग आता यामध्ये काय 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 गोष्टी आपल्याला करायच्या? पहिला मुद्दा येईल रानाची निवड योग्य होय. आपलं रान हे सोयाबीनचं आहे आणि त्या रानात आपण मका करत आहे. नंबर 2चा मुद्दा, योग्य अंतरावरती लागवड करणे. अंतर तर आपलं आता ड्रिपमुळे अत्यंत सोपं झालं. 12 बाय 12 इंच बाय 9 इंच मधलं जे अंतर राहील ते. मग बियाण्याला बीज प्रक्रिया करायची, कीटकनाशक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया. आपण जे सीडचं बियाणं घेतो मक्याचं त्याला ते ऑलरेडी केलेली असते. मग आपल्याला याला चोळायचं जीवाणू संवर्धन. जीवाणू संवर्धनाची बीज प्रक्रिया करूनच आपल्याला या ठिकाणी मक्याचे टोकन करायचे आहे. जीवाणू संवर्धनाच्या बीज प्रक्रियेने मी खात्रीला एक सांगतो, मी स्वतः पदवीधर आहे. 2001 पासून या क्षेत्रात नुसता व्यवसायच नाही, एक अभ्यासक म्हणून सुद्धा काम करत आहे. तर जीवाणू संवर्धनाच्या वापराने कमीत कमी 20% उत्पादनात वाढ होते हे तुम्ही मी सांगण्याची गरज नाही. हा व्हिडिओ ऐकणाऱ्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याचा अनुभव घेतलेला आहे. या दृष्टी ह्या दोन गोष्टी इथपर्यंत. आता याच्या पुढचा मुद्दा येतो योग्य बियाण्याची निवड. आता यात जर तुम्ही मला म्हटले मला मुरघासासाठी वाण करायचा तो वेगळा राहील, उत्पादनाचा वाण करायचा असेल तो वेगळा राहील, आणि दुहेरी तत्वावर जायचा असेल तर तो वाण वेगळा राहील. या अनुषंगाने चर्चा अंती आपल्याला योग्य वाणाची निवड, ज्या वाणाची उत्पादन क्षमता ही सरासरी 45 ते 55 क्विंटलच्या दरम्यान मिळेल अशा वाणाची निवड करायची. मग आता हा वाण निवड करताना आपल्याला मागच्या वर्षी असलेला अनुभव किंवा मागच्या हंगामात असलेला अनुभव, आलेला अनुभव या गोष्टी विचारात घ्यायच्या.
कोण जो कृषी विक्रेता असेल किंवा कंपनीचा प्रतिनिधी असेल किंवा कृषी सल्लागार असेल यांच्याशी विचार विनिमय करून आपल्या रानाची परिस्थिती बघून, आता यामध्ये विल्टिंग ही एक समस्या मेजर आहे. उभे ताट वाळतात. मागच्या वर्षी आपल्या आडगावमध्ये या समस्या बऱ्याच आल्या होत्या. उन्हाळा मक्यालाही आल्या आणि पावसाळी मक्यालाही आल्या होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन अधिक रोगप्रतिकारक्षम असणारा वाण, अधिक उत्पादनक्षम असणारा वाण चर्चेअंती तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे याला खत व्यवस्थापन काय करायचं, 80-40-40. मग यामध्ये बेसलला आपल्याला डोस द्यावा लागणार आहे, कारण आपण म्हणतो ना खैल घासभर तर जाईल कोसभर. तर त्या हिशोबाने आपल्याला आता तिथं जिथं लागवड करायची आहे तिथं मुरुम किती फुटावरती आहे?
मुरुम खोली.
खोली, जाड रान, काळी आई आहे आणि उत्तम तेज रान आपल्याला पाहिजे. फक्त जर झाला एखादा अवकळी तर रान तयार करताना, सऱ्या पाडताना त्या रानाला ढाळ असा द्या का ते पाणी वाहून जाईल, पाणी निघून जाईल. 2 DAP आपण त्याला पोटात टाकणार आहे, बरोबर. MOP किंवा दाणेदार पोटॅश, परंतु ती कंपनी त्या लायकीची पाहिजे. पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया देणारी कुठली असू द्या, फक्त ती त्या गुणवत्तेस, त्या विश्वासास ती पात्र पाहिजे. जर MOP घेतला तर एकरी एक गोणी वापरायची. परंतु आता आपण हळूहळू जमिनीची नापिकता, जमीन नापीक होऊ नये, जमिनीची उत्पादकता वाढावी या अनुषंगाने प्रयत्न मागील 5-1 वर्षापासून करत आहोत. त्यामुळे थोडंसं ऑर्गॅनिक असेल, जीवाणू संवर्धने असतील किंवा आपण ज्याला म्हणतो जैविक खते असतील, यावर थोडासा भर देत आहोत. तेव्हा पोटॅश तुम्ही MOPच्या ऐवजी पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा वापरू शकता किंवा केमॅग वापरू शकता. परत एकदा सांगतो, 2 DAP आपल्याला घ्यायचे आहे, एक MOP घ्यायचा आहे किंवा दाणेदार पोटॅश घ्यायचा आहे आणि होय त्याबरोबर नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश उपलब्ध करून देणारे म्हणजेच बायो NPKच्या ज्या बॅग येतात, NPK कॉन्झोच्या ज्या बॅग येतात त्याची एक बॅग आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. तसेच झिंक सोलेबल बॅक्टेरिया म्हणजे ZSB नावाने ते येतं, त्याची एक बॅग आपल्याला या ठिकाणी आवर्जून टाकायची आहे. हा झाला आपला बेसलचा डोस. त्यानंतर मका सरासरी ह्या अवस्थेत आल्यानंतर आपण पुन्हा एकरी अर्धी गोणी युरिया, एक गोणी 24-24-0 आणि अर्धी गोणी पोटॅश असा एक डोस देणार आहोत. आणि त्याच्यानंतर परत एकदा मका अशी 45 दिवसाच्या आसपास झाल्यानंतर पुन्हा एकदा, हे बघा विचारात घ्या बरं का, मी अर्धीच युरिया सांगतोय, एक युरिया सांगत नाही. अर्धी युरिया, एक 24-24, परत पोटॅशची अर्धी बॅग आणि झिंक सोलेबल बॅक्टेरिया किंवा झिंक सल्फेट, तेही नामांकित कंपनीचं, चांगल्या कंपनीचं, असा एकत्रित डोस आपल्याला द्यायचा. आणि होय याबरोबर वापरायचं आहे आपल्याला ट्रायकोडर्मा एकरी 4 किलो. हे का कणसामध्ये मका आल्यानंतर विल्टिंग म्हणजे उभी झाडं वाळणे, उपळणे, या मरणे, या दाणे भरण्याच्या अवस्थेत या समस्या येऊ नये, या रोगाला काही प्रमाणात प्रतिबंध बसावा म्हणून आपण त्या ठिकाणी त्या खताबरोबर ट्रायकोडर्मा वापरतो. किंवा तुम्ही बाविस्टीन वापरू शकता, तुम्हाला ट्रायकोनसन वापरायचं, तुम्ही साप एकरी 1.5 किलो वापरू शकता किंवा बाविस्टीन एकरी 1 किलो वापरू शकता. म्हणजे एकाच वेळेस रासायनिक खताचा डोस न देता आपण तो 3 टप्प्यात विभागून थोडं थोडं देणार आहोत. तसेच गरजेपुरतं आपली असणारं अमोनियम सल्फेट गुणितलं 5-10 रुपये किलो असेल ते, त्याच्या 20 रुपये किलो असेल, सॉरी, अमोनियम सल्फेट 20 रुपये, अमोनियम सल्फेट 10 किलो मध्ये 24-24-0 10 1 किलो, थोडंसं झिंक अर्धा किलो, थोडंसं बोरॉन अर्धा किलो, त्याच्यानंतर तुऱ्याच्या अगोदर कॅल्शियम बोरॉन 5 kilo, calcium nitrate अर्धा किलो बोरॉन, असं पिकाच्या वाढीच्या टप्प्यानुसार ती ज्या पिकाच्या अन्नद्रव्याची भूक असेल किंवा खत व्यवस्थापन असेल ते आपण पिकाच्या वाढीच्या टप्प्यावर थोडं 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 देत राहणार आहे. हे करताना मी तुम्हाला काही विद्राव्य खताकडे घेऊन जाणार नाही. माझ्याकडे एक नेटॉल म्हणून एक बाटली आहे. हे जे रासायनिक खतं आपण ज्याला वापरतो, जे वापरतो, तर ज्याला सरकारकडून अनुदान आहे, हे खतं सुद्धा आपण पाण्यामध्ये विरघळून त्याचं दोनदा वस्त्रगाळ करून आणि जर नेटॉल जर वापरलं तर 95% मी तुम्हाला 12-32-16 पाण्यात विरघळून देऊ शकतो, 24-24 विरघळून देऊ शकतो, 14-35-14 विरघळून देऊ शकतो. ही खतं आपल्याला पाण्यात विरघळून ते नेटॉल बरोबर किंवा फॉस्फरिक ऍसिड बरोबर जर दिली तर आपला 70% विद्राव्य खतावरचा खर्च या ठिकाणी कमी होतो. याचं कारण असं, विद्राव्य खतात ज्या गोण्या येतात 25 किलोच्या, त्याच्याला तुम्ही 12-61, 13-40-13, 14-35, सॉरी 13-40-13, 11-44-11, ह्या खतांना सरकार अनुदान देत नाही. परंतु जड खतं जी आहे आपली संयुक्त खतं जी आहे या खताला सरकारकडून जवळजवळ 60% अनुदान असतं. म्हणून ही खतं आपल्याला वापरायला परवडतात, ती आपण त्या टप्प्यात देणार आहोत. आता याच्या पुढचा मुद्दा येतो रोग कीड नियंत्रणात. 2 फवारण्या आपल्याला आवर्जून घ्यायच्या आहे आणि दोन्ही फवारणीमध्ये आपल्याला बुरशीनाशकही वापरायची आहे. विद्राव्य खत सुद्धा आपल्याला फवारणीमधून द्यायचे आहे. उदाहरणार्थ पहिल्या फवारणीला आपण इमामेक्टिन, कराटे, बाविस्टीन किंवा साप आणि त्याच्या जोडीला 11-44-11 किंवा 11-36-24 घेऊ शकतो. दुसऱ्या फवारणीला आपण डेलिगेट किंवा कोराजन, त्याच्याबरोबर परत एकदा Z78 असेल किंवा बाविस्टीन असेल किंवा साप असेल ते, आणि 13-40-13 हे सुद्धा खत आपण म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खत 2 फवारण्या जर आपल्या तंतोतंत झाल्या, बरोबर, आणि सरासरी मका एक 20 दिवसाच्या आत बाहेर असताना मक्यात वापरल्या जाणारे जी तणनाशक आहे आता काही नामांकित कंपनीचे तणनाशक 1300-1400 रुपयेपर्यंत मिळतात, परंतु अशाही अजून बऱ्याचशा भारतीय कंपन्या आहे का ज्या सुद्धा इंडियन मल्टीनॅशनल कंपन्या आहे, त्या भारतीय आहे पण विदेशात सुद्धा जाऊन व्यवसाय करतात आणि त्यांची सुद्धा गुणवत्ता ही मल्टीनॅशनल कंपन्यांच्या तोडीस तोड आहे. अशा कुठल्याही कंपनीचं मक्याचं तणनाशक तुम्ही घ्या, त्याबरोबर काय तुम्हाला नॅनो युरिया वापरायची ती वापरा. सरासरी भारतीय कंपन्यांचं घेतलं <clears throat> तर ते 950-900 रुपयाच्या आत बाहेर एकर बसतं आणि विदेशी कंपन्यांचं घेतलं तर 1300-1400 रुपयाच्या आसपास एकर बसतं. ते सुद्धा डेलिगेटच्या बाबतीतही तेच आहे, कोराजांच्या बाबतीतही तेच आहे. तुम्हाला दोन्ही पर्याय आहे, तुम्हाला जे वापरायचं ते वापरा, काही फरक पडत नाही. योग्य कंपनीत वापरा, कारण उत्पादन मिळवत असताना उत्पादन खर्च कमी करणं याला सुद्धा आपल्याला गांभीर्याने घ्यावा लागणार आहे. तणनाशकाचा मुद्दा क्लिअर झाला, कीटकनाशकाच्या 2 फवारण्याचा मुद्दा क्लिअर झाला. आणि असं करत करत असताना, दाणी भरत असताना आपण बोरॉन, झिंक आणि पोटॅश किंवा पोटॅशियम शोनाईट याचा जर व्यवस्थित वापर जर केला ड्रीपमधून तर आपण तुम्ही ठरवलेल्या आकड्यापर्यंत जाऊ शकतो.
ड्रीपमधून देता येईल.
पण तुम्हाला शेवटपर्यंत एकरी 27-28 हजार झाडं ही एकरी टिकवणं आहे आणि एक कणीस हे 200 ग्रॅमचं करणं आहे. निमित्त होतं तुम्ही मका बियाणाच्या खरेदीसाठी येणं, मक्याच्या अधिक दर्जेदार, मक्याच्या अधिक उत्पादनासाठी काय करावं लागतील या अनुषंगाने तुम्ही 8:30 वाजता आले, मला बोलतं केलं आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यापर्यंत प्रसारित होत आहे. महाराष्ट्रातील तमाम सर्व शेतकरी बंधूंच्या वतीनं मी तुमचे खूप खूप आभार मानतो.
म्हणा.
धन्यवाद.
अजून एक मुद्दा आहे.
सांगा.
आता तुम्ही जे म्हणता बेड पाडायचे, जर आपण बेड न पाडता पूर्ण सपाटीकरण केलं आणि ड्रीप 4-4 फुटावर ड्रीप टाकलं,
हा, करू शकतो आपण. 4 फुटावरती ड्रीप आथरून घ्यायचं, किंवा अजून एक आहे ना, सपाट रानामध्ये तुम्ही 4 फुटावर काकऱ्या पण पाडू शकतात, बरोबर, किंवा बळीनं सरी पण पाडू शकतात.
हा हा, किंवा बळी हा हा
आणि मग त्याच्यात ड्रीप जर टाकलं तर किंवा मार्क पुन्हा करून घ्या.
नाही, ड्रीप कशा टाकायचं? ड्रीप वर टाकलं सपाट्याचं आणि याच्या बळीना खुणा केल्या तरी चालेल, काय अडचण
हा हा बरोबर, तरी करू शकतो आपण, काहीच अडचण नाही. फक्त आपल्याला तेवढं अंतर ठेव. मी आता यामध्ये बेड
नाही. नाही, आपण काय करणार होतो मी का तिकडे पण अशी दोरी लावून एक तार लावून मापाना एकदम एकसारखं शेत सपाटी करू
नाही होत, ते आवतानीच खुणा करून घेतलेले कधी पण योग्य तंतोतंत होतं.
असं का?
दोरी लावून तुम्ही आता इथं आपण जेवढं बोलतो ना तसं प्रॅक्टिकल वावरात दोरी लावून ते एकसारखं होत नाही.
हा
आवतानी काकऱ्या पाडून घ्यायच्या.
नाही नाही, ड्रीप 4 फुटावर ड्रीप आपण सारखी नवी पसरवली तर सारखंच अंतर होणार.
हा चालेल ना, काही हरकत नाही.
आपण दोन्ही बाजून अंतर मोजून घेतल्यानंतर काय एक साईड चालायचं फक्त असं अंतर टाकी चालायचं, कोणाकडे चालायचं ड्रीप
हो काही हो, ते तुम्हाला आवतानीच करावं लागणार, तेवढं सोपं नाही ते.
नाही नाही, जर जमलं तर असं जे असं नाही वाटलं तर मग ते करून टाकू, काय अडचण नाही.
नाही, आवतानीच खुणा करून घ्यायचं. जमलं तर करा ना, काही अडचण नाही. हो
ठीक, नमस्कार, धन्यवाद.
चालेल, ओके, धन्यवाद.